नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? हा तुमच्या मनातला सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणा सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती कशी आहे, भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव किती प्रमाणात वाढणार, याचा फायदा देशांतर्गत बाजाराला कधी आणि कसा होणार, याचबरोबर सरकारची धोरणे कशी राहणार आणि या सर्वांचा परिपाक म्हणून अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हापासून कळालं की अमेरिकेमध्ये उत्पादनात प्रचंड वाढ होणार आहे, तेव्हापासून आपल्याला जागतिक बाजारामध्ये जो बाजारभाव आहे तो प्रचंड घसरताना दिसला आणि सीबॉटवर बाजारभाव चार वर्षाच्या निचांकी स्तरावर म्हणजे साडे नऊ डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला. लक्षात घ्या, आता जे काय वाईट साईट व्हायचं होतं होऊन गेले. आता अमेरिकेचं उत्पादन वाढणार हे बाजारानं देखील गृहीत धरलंय आणि म्हणून इथून पुढे उत्पादन वाढलं तरी देखील भाव वाढणार आणि उत्पादन घटलं तर मात्र प्रचंड तेजी येणार. म्हणून लक्षात घ्या, उत्पादन साडे बाराशे लाख टनांच्या आसपास स्थिरावलं तर सप्टेंबर महिन्यात बाजारभाव साडे नऊ ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास राहतील. पण जर उत्पादनात घट झाली तर बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेलच्या वर जाऊ शकतो आणि यामुळे देशांतर्गत बाजारात बाजारभाव वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होणार, याबद्दल अजिबात इथं दुमत नाही. पण मग याच्यामुळे आपल्याला पाच हजाराचा भाव मिळणार का मग ऑक्टोबर महिन्यात? तर लक्षात घ्या, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सीबॉटवरती बाजारभाव आपल्याला साडेनऊ ते साडे अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसतील आणि जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात बारा डॉलर प्रतिबुशेलच्या वर बाजारभाव पोहोचणार नाही तोपर्यंत बाजार हा आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजाराच्या या ठिकाणी स्तराला गवसणी घालू शकतच नाही. त्यासोबतच मग हा असं होऊ शकते की बाजारभाव अकरा साडे अकरा पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात गेला आणि सरकारनं खूप मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी सोयाबीनची महाखरेदी सुरू केली तर या खरेदीचा इम्पॅक्ट होईल आणि त्याच्यामुळं एक कॉम्पिटिशन निर्माण होऊन बाजारभावात सुधारणा होऊ शकते. आणि ही जी सुधारणा आहे मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामुळं बाजारभाव आपल्याला पाच हजार पार जाताना दिसेल. पण एक माझा अंदाज आहे, आकलन आहे, आजवरचा अनुभव त्यानुसार तुम्हाला सांगतो, डिसेंबरच्या अगोदर खूप मोठी काही गोष्ट घटना घडल्याशिवाय बाजारभाव पाच हजार जाईल असं काही वाटत नाही आणि म्हणून पाच हजाराच्या भावासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा डिसेंबरच्या नंतरची वाट बघावी लागेल. कारण लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारभावात तेजी कधी येणार जास्त प्रमाणात तर ब्राझील आणि अर्जेंटिना यांची पेरणी नोव्हेंबरपर्यंत आटोपेल. इथं जर लक्षात घ्या पेरणी या ठिकाणी घटली तर भविष्यात उत्पादन घटणार व मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन बाजारभाव वाढणार या अपेक्षेनं आंतरराष्ट्रीय बाजारात प्रचंड तेजी येऊ शकते. त्या परिस्थितीत पंधरा डिसेंबर नंतर बाजारभाव पाच हजार जाऊ शकतो. म्हणजे लक्षात घ्या, बाजारभाव पाच हजार जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल जरी असली तरी कमीत कमी आपल्याला नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत बाजारभाव काही पाच हजार जाताना दिसणार नाही. परंतु परिस्थिती बदलली तर तुम्हाला डिसेंबरमध्ये बाजारभाव पाच हजार दिसू शकतो.
अन्यथा पाच हजारच्या भावासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दोन हजार पंचवीसची वाट बघावी लागेल. असं सांगायला दुःख होते, पण हीच रियालिटी आहे, ही वास्तविकता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विक्री कधी व कशी करायची, तर यासाठी मित्रांनो मी लेटेस्ट व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत राहील आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर, की ज्यामुळे कधी कसं आणि किती टप्प्यात सोयाबीन विकायचं की ज्यामुळे होईल आपला फायदा. तर ही माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल भविष्यासाठी व भविष्यात काय राहणार बाजारभाव, तर यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा आवडला असणार त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.